नमस्कार, gaarwa Machines मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. Gaarwa Machines घेऊन आलेले आहे हे चिलर मॉडेल. आता तुम्ही पाहू शकता की उन्हाळा चालू झालेला आहे, रसवंती व्यावसायिकांची लगबग ही वाढलेली आहे. आपल्या कंपनीमध्ये पण व्हिजिट करणाऱ्यांची संख्या ही वाढत आहे. त्याच्यामुळे आम्ही आता घेऊन आलेलो आहोत आपल्या सर्वांसाठी हे चिलर मॉडेल. याच्यामध्ये विदाऊट बर्फ रस थंड होतो. हे जे तुम्ही क्रशर पाहता इथं, हे दोन एच पी पाच Rollerचं क्रशर आहे. याच्यात एकदाच ऊस टाकला की ऊसाचा डायरेक्ट भुगा होऊन जातो आणि जो काही रस येतो तो ह्या चिलर बॉक्समध्ये जमा होतो. चिलरची कॅपॅसिटी ही तीन लिटरची आहे. याच्यामध्ये चिलरचं जे तापमान आहे ते मायनस पंधरा डिग्री सेल्सिअस पर्यंत आपण नेलेलं आहे. शून्य डिग्री सेल्सिअसला बर्फ होतो. ह्या चिलरचं तापमान मायनस पंधरा डिग्री पर्यंत असतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये रस पडल्या पडल्या तो लगेच थंड होतो. तुम्ही वरतून ऊस टाकला आणि हा नळ तुम्ही खाली चालू केला तर तो रस आपल्याला बिना बर्फ थंड इथं आलेला असतो. त्याच्यानंतर जो काही कचरा असतो तो इथून ऊस टाकल्यानंतर मागच्या साईडनी जाऊन कचरा या सगळ्या डस्टबिनमध्ये जमा होतो. तुम्ही इथं पाहू शकता या ठिकाणी हा कचरा इथे जमा झालेला आहे आणि जो काही आपला बिना बर्फ थंड झालेला रस आहे तो ह्या नळातून आपण ग्लासामध्ये घेऊन आपल्या ग्राहकांना देऊ शकतो. ह्या चिलर मॉडेलमुळे एक दोन तीन महत्वाचे फायदे आहेत. एक तर बिना बर्फ ऊसाचा रस थंड होतो. बर्फ कोणत्या पाण्याने बनलेला आहे, त्याची साठवणूक कशा पद्धतीने झालेली आहे याची आपल्याला कोणतीच काळजी करायची गरज नसते. तिसरी गोष्ट महत्वाचा फायदा म्हणजे या चिलर मॉडेलचा की जो काही कचरा आहे तो हा सगळा डस्टबिनमध्ये जमा होत असल्यामुळं तिथं माशा होत नाहीत, मुंग्या होत नाहीत. त्याच्यामुळे एकदम स्वच्छ आणि हायजेनिक पद्धतीने आपण रसवंती गृह चालवू शकतो. तरी माझी सर्वांना विनंती आहे की हे मॉडेल तुम्ही पाहण्यासाठी आपल्या पुणे येथील प्लांटला एक वेळ अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे Ganeshnagar Chowk, near S M mart, Nigdi Nigdi Talwade road, Talwade या ठिकाणी तुम्ही येऊन ह्या संपूर्ण मशीनचा डेमो घ्या. ह्या मशीनची सर्वात खासियत म्हणजे की ह्या मशीनमध्ये एकदाच ऊस टाकावा लागतो आपल्याला आणि एकाच सिंगल पासमध्ये ऊसाचा डायरेक्ट भुगा होऊन जातो. तुम्ही पारंपरिक मशीन पाहिले असतील, तुम्हाला तीन तीन चार चार वेळेस ऊस फिरवल्यानंतरून त्याच्यातला शंभर टक्के रस निघतो. पण हे आपलं एकमेव मशीन आहे पाच Rollerचं की याच्यात फक्त एकदाच ऊस टाकल्यावर ऊसाचा संपूर्ण भुगा होऊन जातो. आपल्या gaarwa ज्या सर्व मशीन्स आहेत त्याच्यामध्ये सर्वात ताकदवान मशीन हे सुप्रा फाईव्ह आर म्हणून मशीन आहे. याच्यामध्ये पाच Roller दिलेले आहेत आणि दोन एच पीची मोटर आहे. एकदा ऊस टाकला तुम्ही तर त्याचा डायरेक्ट भुगा होऊनच बाहेर येतो. सर्वात ताकदवान आणि शक्तिशाली मशीन म्हणून आपले सुप्रा फाईव्ह आर ही बऱ्याच ठिकाणी आपण दिलेली आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत आपण दोन हजार पेक्षा जास्त मशीन दिलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिलं तर जे चिलर मॉडेल जे आहे याच्यात विदाऊट बर्फ रस थंड होतो. ह्या मॉडेलला सर्वात जास्त पसंती ही ग्राहकांची राहिलेली आहे. आणि सर्वांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही मशीन पाहण्यासाठी आपल्या gaarwa मशीनचा जो प्लांट आहे तळवडे या ठिकाणी त्याला एक वेळ अवश्य भेट द्या. इथं आल्यावर तुम्हाला मशीनमधील जे काही सर्व मशीनमधील आतमधील जे पार्ट असतील, शाफ्ट असतील, Roller असतील, हे सुद्धा आपण तुम्हाला दाखवू. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या.
आता आपण या ठिकाणी मशीनचा डेमो पाहिला. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ऊस टाकला. ऊसाचा जो काही रस आहे तो आपल्याला या ठिकाणी ह्या नळातून आपण बाहेर काढलेला आहे. एकदम स्वच्छ, सुंदर आणि असा घट्ट रस आपल्याला इथे या ठिकाणी मिळालेला आहे. कष्ट काहीच नाहीत. महिला सुद्धा या मशीन चालवू शकतात. ऊस आपल्याला फक्त या ठिकाणी ठेवायचा आहे, मशीन ऑटोमॅटिकली ऊस आतमध्ये घेते. तरी मशीन बुकिंग करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.